सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. महाराष्ट्र पोलीस भरती असू दे किंवा वनरक्षक भरती असू दे किंवा इतर भरती असू दे, त्याचं आपण मार्गदर्शन करत असतो. आणि त्याच पद्धतीनं आज सकाळी एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोस्ट केलेला आहे, ज्याच्यामध्ये जे की 9 जूनला 9 ट्रेनिंग सेंटर खाली होणार आहेत आणि त्याच पद्धतीनं मुंबई पोलीस भरतीचा असेल, त्याच पद्धतीने पुणे कारागृहाचा अपडेट असेल आणि सगळी इन्फॉर्मेशन आज सकाळच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. की जर तुम्ही पाहिला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनला टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. आताचा विषय खूप महत्वाचा आहे की नवीन पोलीस भरतीची वाट लाखो मुलं वाट बघतायत. जवळजवळ 17 ते 18 लाख मुलं ह्यावेळी इन होणार आहेत आणि ही मुलं नवीन पोलीस भरतीची वाट बघत असताना काल एक न्यूजपेपरची बातमी आउट झालेली आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे गृहराज्यमंत्री आहेत सध्याचे, त्यांनी काहीतरी अनाउन्समेंट केलेलं आहे किंवा एका कार्यक्रमामध्ये काही त्यांनी बाईट दिलेली होती, ती बाईटचं विश्लेषण आपल्याला करणार आहोत. आणि बातमी काय आली आणि ह्याच्या पाठीमागे राजकारण काय किंवा राजकारणी लोक कशा पद्धतीने बोलत असतात किंवा सगळ्या गोष्टी. सो व्हिडिओ खूप महत्वाचा आहे, व्हिडिओ शेवट पण बघायला विसरू नका. आणि त्याच पद्धतीनं आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलचे लिंक आहेत ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. सो पहिला आपण काय करूयात, न्यूजपेपर वाचूयात आणि न्यूजपेपरमध्ये काय इन्फॉर्मेशन दिले ते बघूयात आणि तदनंतर मग विश्लेषण करूयात, मार्गदर्शन करूयात की ह्याच्या पाठीमागचं काय झालेलं होतं, ह्याच्या पाठीमागं राजकारणी लोक कशा पद्धतीने बोललेले होते आणि त्याचं काय केलं वगैरे सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला अप टू डेट दिनांक सकट देणार आहे. टेन्शन घ्यायची गरज नाही. फक्त लक्षात ठेवा, हे फसवेगिरी किंवा याच्यामध्ये इयर कसे काढायचे, 5 वर्षाची निवडणूक जे झाले, निवडून आल्यानंतर 5 वर्ष कसे काढायचे असतात, याचं एक उत्तम उदाहरण तुम्हाला मी याच्या पुढेही सांगणार, लक्षात ठेवा. तर बघा, हेडलाईन दिले, महाराष्ट्रात पोलीस भरती सुरूच राहणार आहे. पोलीस भरती सुरूच राहणार आहे म्हणजे काय, एक पोलीस भरती निघाली की त्याला 2-2, 2.5-2.5 वर्ष लागतात पूर्ण व्हायला, सो ती सुरूच आहे असं त्यांचं मत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि गृहराज्यमंत्री त्यांचं मत आहे. तर बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 23 मे 2025 रोजी सांगली पोलिसांच्या विविध प्रकल्पाचे उद्घाटन आणि भूमिपूजन केले. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी उपस्थितांना संबोधित करताना सांगितले की राज्यात सध्याच्या लोकसंख्येच्या अनुषंगाने पोलीस ठाणे, पोलीस मुख्यालय, पोलीस अधिकारी, कर्मचारी व इतर आवश्यक सुविधा उभारल्या जात आहेत. जसं की नवीन पोलीस भरती काढत असताना अतिशय महत्वाचे की काही कारणे त्यांना सांगितले जातात, जसे गुन्ह्यांमध्ये वाढ असेल, लोकसंख्येची वाढ असेल किंवा वाढते अन्याय, अत्याचार, बलात्कार, हे ते वगैरे वगैरे, या सगळ्या गोष्टी सांगून नवीन पोलीस भरती काढली जाते. त्याच पद्धतीनं हा पहिला जो पॅराग्राफ आहे ते त्याच्यावरती आहे आणि हे सगळेजण देत असतात. तर मुख्यमंत्री म्हणाले की मागील काही वर्षात राज्यात सुमारे 40,000 पोलिसांची भरती करण्यात आली असून पुढेही पोलीस भरती सुरूच राहणार आहे. जी मागे भरती झालेली म्हणजे भरती जी होती ती तुम्हाला माहित आहे कोविडमुळे तटलेली होती, नंतर जागा भरपूर पडल्या, हे झालं ते झालं आणि आता ही तिसरी भरती पडत आली. आणि याच्यामध्ये खूप महत्वाचा विषय म्हणजे 10,000 जागा की 9,000 जागा आणि बाकी सगळ्या गोष्टी, जागांचा सुद्धा विषय आहे, वयवाढीचा विषय आहे, ST कॅटेगरीचा विषय आहे, आदिवासी विभागाचा विषय आहे आणि भरपूर काही विषय जे प्रलंबित आहेत त्याच्यावरती गृह विभागानं अजूनही कोणता निर्णय घेतलेला नाहीये.
ते पुढे म्हणाले की 2014 नंतर पोलीस कार्यालय आणि पोलिसांची निवासस्थाने यासाठी महाराष्ट्र राज्य पोलीस गृहनिर्माण व कल्याण महामंडळाला मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. राज्यात सध्या 2 लाख पोलीस कर्मचारी कार्यरत असून गेल्या 10 वर्षात पोलिसांसाठी 94,000 निवासस्थानांची निर्मिती करण्यात आलेली आहे. तसेच प्रत्येक जिल्ह्यात फॉरेन्सिक व्हॅनची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ह्याच्यामध्ये नवीन पोलिसांचा, नवीन पोलीस भरतीचा काही विषय नाहीये. पहिली गोष्ट सांगतो तुम्हाला, ह्याच्यामध्ये कुठेही असं सांगितलं नाही की या या महिन्यामध्ये पोलीस भरती चालू करणार आहोत किंवा एवढ्या जागा देणार आहोत किंवा तेवढ्या जागा देणार आहोत. ह्या गोष्टी कुठेही नाही आहेत, कुठेही नाही आहेत, लक्षात ठेवा. त्याच पद्धतीनं राज्याने 60 दिवसात चार्जशीट दाखल करण्याची क्षमता प्राप्त केली असल्याचेही मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी सांगितलेलं आहे. म्हणजे एका भूमिपूजन कार्यक्रमाचा, उद्घाटनाच्या कार्यक्रमाला आणि विविध कार्यक्रमाला राजकारणी लोक जात असतात. याच्या पाठीमागेही ते निवडून आल्याचाच आशेवरती आणि याच्या पुढेही ते सांगत असतात, कारण की ते सत्तेवरती आल्यानंतर त्यांच्या हातामध्ये सगळी पॉवर असते. सो अशा पद्धतीनं आता वारं सुरू झालं की आता देवेंद्र फडणवीसांनी सांगितले की 40,000 भरती होणार, 40,000 भरती केले, लगेच भरती पडणार वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. ह्याच्या आधीचा विषय जो खूप महत्वाचा होता की ज्याच्यामध्ये एक एक दिवसामध्ये विधानसभेच्या तोंडावरती 1 ऑक्टोबरला दुपारी 12 वाजूपर्यंत रिक्त जागेचा अहवाल एका दिवसात अतितत्काळ सूचना देऊन मागवलेला होता. तो अजून आला नव्हता, तरी सुद्धा एवढी मोठी पॉवर त्यांच्या हातात होती, तरी पण त्याच्यावरती कोणताही निर्णय किंवा कोणताही काही भरतीचं काही केलेलं नाहीये. त्यानंतर वयवाढीचा विषय, पुण्यातला विषय तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, त्या मुलांना सुद्धा कोणत्या पद्धतीने न्याय दिलेला नाहीये. त्यानंतर काही घोषणा केलेल्या होत्या ST कॅटेगरीसाठी, आदिवासी विभागासाठी 5-5 सेंटीमीटर सूट सांगितलं, त्याच्यावरती काही काम केलेलं नाहीये. त्यानंतर त्यावेळचे मुख्यमंत्री जे की एकनाथराव शिंदे यांनी सुद्धा नांदेडच्या सभेमध्ये, वेगवेगळ्या सभेमध्ये सांगितलं होतं की जो पण वयवाढ देत नाही तो पण आम्ही पोलीस भरती पाडणार नाही, ह्या मुलांचं लवकर लवकर वयवाढ देऊन या मुलांना सुद्धा कसं इन करता येईल याचा विचार करणार. त्यानंतर निवडणुका झाल्या, त्यानंतर निवडून आल्यानंतर 100 दिवसामध्ये आम्ही 1.5 लाख भरतीचं नियोजन करणार आहोत. या महाराष्ट्र सरकारमध्ये, शासनामध्ये अजून 1,500 जागेची भरती पाडलेली नाहीये. 1.5 लाख जागा विषय आणि 100 दिवस होऊन पण गेले, मग कुठं काय चाललंय? तर वस्तुस्थिती खूप महत्वाची आहे. त्याने बोलले म्हणून लगेच भरती पडणार किंवा बाकी सगळ्या गोष्टी या वेगळ्या पद्धतीने लक्षात ठेवा. सो अतिशय महत्वाचा विषय आहे की ही जी नवीन पोलीस भरती आहे ही कधी पडणार, काय पडणार, हे परिपत्रक किंवा हा जो न्यूजपेपरचं कातरणं आहे सर, ह्याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय की भरती सुरूच राहणार आहे, भरती सुरूच राहणार आहे. म्हणजे 2022-23ची भरती सुरूच आहे, 9 जूनला मुलं बाहेर पडणार आहेत, सुरूच आहे, त्यांचं मिनिंग वेगळं आहे. 9 जूनला मुलं बाहेर पडणार आहेत, 9 सेंटर खाली होणार आहेत आणि जे की नवप्रविष्ट आहेत आत्ताची मुलं ज्यांना आता मुंबई पोलीसला घेण्यात आलेलं आहे आणि त्याच पद्धतीनं पुणे कारागृहाचं अजून सुद्धा पेंडिंग आहे, त्याच पद्धतीने छत्रपती संभाजीनगर सुद्धा पेंडिंग आहे, त्याच पद्धतीने नागपूरचं पेंडिंग आहे आणि अशा पद्धतीनं विविध घटकातील विविध मुलांना अजून ट्रेनिंगला घेऊन जाणं पेंडिंग आहे. म्हणजे सुरूच आहे ना ते, दीड दीड वर्ष दोन दोन वर्षांना 22-23चे आता 25 संपत आलं किंवा 25 मिड आला तरी पण काय विषय नाही आहे. म्हणजे अशा पद्धतीनं एका पोलीस भरतीला दीड दोन अडीच अडीच वर्ष घालवतात, लक्षात ठेवायचं. त्यामुळं तिची जी हेडलाईन दिली आहे त्या हेडलाईनमध्ये काही वाक्य लपलेले आहेत किंवा गुप्तता आहे, त्याच्यामध्ये भरती सुरूच राहणार आहे म्हणजे काय की इयर बाय इयर ही वाढतच राहणार आहे, हा विषय त्याच्यामध्ये आहे, लक्षात ठेवायचा. सो मग मुलांचे मेसेज आले की सर ह्या परिपत्रकाचा किंवा ह्या कात्रणाचा विषय काय, की भरती लगेच पडणार आहे का, की सांगलीच्या कार्यक्रमामध्ये देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होते, त्यांनी हे कळवलेलं होतं की असं आणि तसं आणि तसं आणि असं. हे फक्त विधानसभेच्या अगोदर ही धडपड असते, नंतर धडपड ही एवढी नसते, कारण त्यांनी काही गोष्टी हे विस्मरण झालेलं असतात की हे हे आम्ही बोललेलो होतं आणि आपल्याला हे हे करायचं होतं. कदाचित या सगळ्या गोष्टीवरती पाणी फिरलेलं आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं भरती करणाऱ्या मुलग्याला सांगतोय की दररोजचा दिवस हा तुझ्यासाठी अतिशय महत्त्वाचा नवीन संधी, तुमचं टायमिंग कमी करण्याची एक संधी असते तुम्हाला. 1600 मीटरचा असेल, 800 मीटर असेल, 100 मीटर असेल, शॉर्टपुट असेल किंवा जे काही इव्हेंट असेल ते 5 किलोमीटर वगैरे सगळ्या काही गोष्टी असेल ते. सो अशा पद्धतीनं भरतीची वाट बघत बसू नका. कालही बोललेलं होतं, परवाही बोललेलं होतं की तुम्हाला ज्याला 100% भरती द्यायचा आहे, जो या पावसाळ्यात सुद्धा घाम पाडण्याची ताकद त्याच्यामध्ये ठेवू शकतो, तो फक्त वर्दीमध्ये येऊ शकतो. अदरवाईज भरती पडल्यानंतर सिजनेबल फ्रूट सारखं की पुढे एक महिन्यामध्ये भरती आहे आणि मी आता पळणार आहे आणि मला 50 मार्क पाहिजे, आणि मग वेगवेगळ्या शॉर्टकट मार्ग वापरतात, ज्याच्यामध्ये हे असेल, स्टेरॉइड असेल, पावडर असेल, ह्या गोष्टी असतील, त्या गोष्टी असतील, आणि मग होत्याच नव्हतं होते आणि संपून जातोय मग. अरे पण आत्ताच घाम गाळ ना, आत्ताच घाम गाळ ना ह्या पावसाळ्यामध्ये, आणि जो आत्ता गाळतोय तोच लागतोय, लक्षात ठेवा. समोर काय म्हणतोय, सो असंच कोण चमकत नसतं, त्याला खूप काही दिवस हे झिजावं लागतं, रक्ताचं पाणी करावं लागतं, लक्षात ठेवा, तर आणि तरच वर्दी मिळत असते. त्यामुळं हे राजकारणी लोकांनी सांगितल्यानंतर आपण तयारी करणार हे शाप चुकीचं आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे कोणत्या गोष्टीवरती विश्वास ठेवायचा आणि काय करायचं हे तुमचं बघा. आता इंस्टाग्रामवरती असेल, युट्यूब चॅनलवरती असेल, हे असेल ते असेल, ह्या बातमीमधील जे काही काही गोष्टी लपलेल्या आहेत त्या कोणी सांगितलेल्याच नाहीत. मुख्यमंत्र्यांनी सांगलीला बैठक घेतली, मुख्यमंत्र्यांनी सांगलीला असं बाईट केली आणि तशी बाईट केली आणि भरती लगेच पाडणार म्हणून सांगितलं, असा काही याच्यामध्ये उल्लेख नाही. जे आहे ते सांगतोय. ज्यांना हे बघायचं असेल न्यूजपेपर त्यांनी एक काम करा, पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. ह्या टेलिग्राम चॅनलवरती एका तासानंतर आपण हे जे काही न्यूजपेपर आहे कात्रण ते तुमच्याबरोबर मी पोच करतोय. त्याच्यामध्ये 2, 4, 5 वेळा हे परिपत्रक किंवा हे कात्रण जे आहे ते वाचा आणि त्याच्यामध्ये बघा काय आहे की नवीन पोलीस भरतीचा काही विषय आहे का बघा. याच्यामध्ये ना जागेंचा उल्लेख आहे, ना जागा कधी पडणार याचा उल्लेख आहे, ना भरती कधी चालवणार ना याचा उल्लेख आहे, आणि काही काही उल्लेख नाही, काही नाही. फक्त फॉरेन्सिक व्हॅन तोचा एक विषय आहे, मागे जेवढी भरती झाला त्याचा एक विषय आहे, आणि बाकी गृहराज ह्याच्या त्याची जी काही सोसायटी वगैरे असतात, निवासस्थानं वगैरे ते बांधण्याचा विषय आहे आणि त्या निधीचा विषय होता, एवढाच विषय होता. बाकी याच्यामध्ये काहीही विषय नाही, काहीच विषय नाही. मग आपण विश्वास कशावरती ठेवायचा? सो अशा बातम्या आल्या म्हणजे 2 दिवस ग्राउंड फुल होते आणि मग नंतर नंतर आज हळूहळू हळूहळू पाऊस पडायला लागला की मग ग्राउंड आणि कमी होतंय. सो हा विषय लक्षात ठेवायचा. तुमच्यामधले सातत्य, जिद्द, चिकाटी जे काही परिश्रम वगैरे, स्मार्ट वर्क वगैरे ह्या सगळ्या गोष्टी जर तुमच्यामध्ये असतील तर 100% यश तुमच्या समोर नसेल, लक्षात ठेवायचं. त्यामुळं कोण काय सांगेल आणि नंतर आम्ही तयारी करणाऱ्यापेक्षा आपण इतरांपेक्षा 10 पावलं कसं पुढे राहता येईल यासाठी प्रत्येक वेळी प्रयत्न करा. प्रत्येक दिवसागणित लक्षात ठेवायचं, मग ते लेखीच्या बाबतीत असू दे किंवा ते फिजिकलच्या बाबतीत असू दे, काही असू दे, तुम्ही जेवढं 10 पाऊल पुढे राहाल त्यावेळी निकालामध्ये सुद्धा तुम्ही 10-10 मार्कांनी पुढे राहणार, लक्षात ठेवायचं. नसेल तर मग सर 1 मार्काने वेटिंगला आहे, वेटिंग खाली होतील का? 2 मार्कांनी वेटिंगला आहे, वेटिंग खाली होईल का? एवढ्या एवढ्या मार्कांनी वेटिंगला आहे सर, वेटिंग उचलणार का? जागा वाढतील काय सर? सर खूप नुकसान झालं, आम्ही पहिलं असं करायला पाहिजे होतं, तसं करायला होतं. खूप सारे मेसेज पडले, 12,000 प्लस मेसेज पडले, सगळ्यांचे मेसेज. मग भावनिक होऊन का उपयोग नाहीये, लक्षात ठेवा. यशाला किंवा हार्डवर्कला इथं भावनिक होऊन चालणार नाहीये. भावनिक झाला तर एक दिवस ग्राउंड बंद कराल हो, पण 2-2 3-3 मुलं पुढे जातात तुमच्या एका दिवसामध्ये, तुम्हाला हे माहित नाही. एक मुलगा 2 मुलगा 100% पुढे जातो, कारण की इथं विषय स्टॅमिनाचा आहे. ग्राउंडच्या बाबतीत लक्षात ठेवायचं, तो एका दिवसात नाही भेटत. रिडिंगच्या बाबतीत सुद्धा अशाच पद्धतीने सगळ्या गोष्टी आहेत. जेवढं तुम्ही बसाल, जेवढं तुम्ही झिजाल, तेवढंच तुम्ही चमकणार आहे, तेवढंच तुम्ही इतरांपेक्षा पुढे जाणार आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं ही जी बातमी होती, ह्या बातमीमध्ये कोणत्याही पद्धतीनं पोलीस भरतीवरती काही संबंध नाही, लक्षात ठेवायचं. पूर्ण विश्लेषण तुमच्यापर्यंत आणि जे ओरिजिनल आहे ते फक्त सांगतोय, लक्षात ठेवा. आताच्या लोकांना, आताच्या मुलांना आपल्या ओरिजिनल नको आहे, त्यांना क्षणिक सुख पाहिजे, तात्पुरतं तेवढंच सुख देणारे लोक पाहिजेत. आणि आपण लांबचं जे असेल, जे खूप मोठं असेल आणि मोलाचं असेल असं सुख तुम्हाला देतोय, पण ते तुम्हाला नको आहे, लक्षात ठेवा. कारण की इथं ओरिजिनल सांगितलं जातं, इथं जे काय असेल ते प्रामाणिक आहे, विद्यार्थ्याच्या प्रती आहे. कारण की सकाळी 4 वाजल्यापासून रात्री 10, 11, 12 वाजेपर्यंत विद्यार्थ्याप्रतीच आम्ही झटत असतो, दुसरा विषय आम्ही काही करत नसतो. त्यामुळे सिजनेबल आम्ही नाही आहोत. भरतीच्या पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत अगदी प्रामाणिकपणे तुमच्यासाठी गेले 3 भरती तुमच्याबरोबर राबतोय. सो विनंती करतोय, माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जाईल. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.